YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्जाची मुदत वाढ मिळावी अशी सर्व महिलांची मागणी आहे. या संदर्भात आलेली आपण बातमी पाहूया. राज्य सरकारला सत्तेच्या खुर्चीपर्यंत पोहोचवण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख उलटून गेली. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 15 ऑक्टोबर होती. लाडकी बहीण यासाठी अर्ज करता येत नाही सध्या. यापासून अनेक महिला वंचित आहेत. त्यामुळं महिलांकडून अशी मागणी होत आहे की अर्ज भरण्याची मुदतवाढ मिळावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार असल्याचे सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत ज्या महिलांनी अर्ज भरले नाहीत त्यांना आता अर्ज भरता येणार का याबाबत अनिश्चितता आहे. यामुळे अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा अर्ज करण्यास सवलत देण्याची मागणी करण्यात येते. राज्यात साधारण 2.25 कोटी महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. सोलापूर जिल्ह्यात या योजनेअंतर्गत 10,52,392 महिला आहेत. जिल्ह्यासाठी पुढील वाढीव हप्ता 215 कोटी 33 लाख 25 हजारांचा आहे. योजनेअंतर्गत आता काही निकष असणार आहेत. ते निकष पाहू. ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्या महिलांना या योजनेअंतर्गत पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. राज्यात आतापर्यंत 1% अर्जाची पडताळणी झालेली आहे. ज्या महिलांकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. यासाठी अर्जदाराला त्यांच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. ज्यांना पेन्शन किंवा ज्यांच्याकडे वाहन असेल त्यांच्या अर्जाची वेगळी छाननी केली जाईल. अधिकारी थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन सर्वेक्षण करतील. अर्जदाराने सादर केलेल्या कागदपत्रांची पुनर्तपासणी केली जाईल. आधार लिंक डेटा कागदपत्रे पडताळून घेण्यात येतील. प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या नेत्यांनाही सामावून घेतले जाईल. यात फसवणूक करत असेल तर त्या विरोधात तक्रार करण्यात येईल.